शुभ सकाळ मित्रांनो. आज मात्र काठापूर येथे मैदान चालू आहे काठापूर केसरीचं आणि या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका बाक्याडॉनसुद्धा आला आहे. तुम्ही बघू शकता, गट क्रमांक 3मध्ये बाक्याडॉन आपल्याला पलताना दिसला आणि त्याचा पायरा होता हिंद केसरी पाखऱ्या आणि बाक्याडॉन टॉप लेवलचा पायरा जुळून आला. तुम्ही बघू शकता, काटाकीर लढत झाली. तास क्रमांक 2वरती जोडी होती एक, सुंदररित्या पळाली, परंतु शेवटच्या क्षणी निकाल घेतला आहे. निकालाचा बेताज बादशाह बाक्याडॉन आणि पाखऱ्याने. आज मात्र सर्व टॉपचे नंदी या मैदानामध्ये आलेत आणि त्या टॉपच्या नंदींमधला हा एक सुंदररित्या पायरा जुळून आला आहे, पाखऱ्या आणि बाक्याडॉन. तुमचं मत काय? मागच्या मैदानात मात्र बाक्याडॉनची हार झालेली, परंतु ह्या मैदानात एक नंबर करणार का आणि गुलाल मिळवणार का? नक्की कमेंट्स करून सांगा. परंतु पाखऱ्याच्या आणि बाक्याडॉनच्या पलाबद्दल तुम्ही काय बोलाल ते सुद्धा सांगा. आणि काटाकी लढत बघायला मिळाली. तास क्रमांक 2वरची जोडी होती, त्या बैलांचं नाव मला माहीत नाही, ज्याला माहीत असेल त्यांनी नक्की कमेंट्स करून सांगा. सुंदररित्या पळाली, बाक्याडॉनला काटाकीर लढत दिली, परंतु निकाल घेतला.